नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पंचावन्नावा वाढदिवस आहे. सर्वप्रथम त्यांना आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार ज्यांचा सहासष्टावा वाढदिवस आहे, दोघांनाही वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज माध्यमांनी देवेंद्र फडणवीसांच्या वाढदिवसानिमित्त चर्चा आयोजित केल्या होत्या आणि त्याच्यातही देवेंद्र फडणवीसांना शरद पवारांशी जोडण्याचा प्रयत्न केला होता. याचं कारण गिरीश महाजनांनी काहीतरी एक कॉफी टेबल पुस्तक प्रसिद्ध केलं आहे, त्याच्यात शरद पवारांनी फडणवीसांवर लेख लिहिलेला आहे आणि त्याच्यात त्यांनी फडणवीसांच्या कामाचं कौतुक केलेलं आहे आणि त्यामुळे माध्यमांना पवारांनी कौतुक केलं की तो विषय घेणं स्वाभाविकच आहे. मी जो विषय मांडतोय तो राजकीय नाही आहे, कारण व्हिडिओचं शीर्षक तुम्ही बघाल तर तुम्हाला वाटेल की हा राजकीय उद्देशाने केलेला व्हिडिओ आहे की फडणवीस मोदींचे उत्तराधिकारी होऊ शकतात का किंवा होणार का. याची पार्श्वभूमी मी काय तुम्हाला सांगायला नको. यावर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतायत आणि साधारणतः पंच्याहत्तरीनंतर कार्यकारी पदावर राहायचं नाही असा अलिखित नियम पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच केलेला आहे. काही अपवाद त्यात आहेत आणि नरेंद्र मोदींची प्रकृती बघता ते स्वतः त्या नियमाला अपवाद ठरू शकतील, पण हाही विषय नाही आहे. मग पुन्हा उत्तराधिकारी म्हटलं की कोण, मग देवेंद्र फडणवीस, योगी आदित्यनाथ, एक विकास पुरुष, दुसरा हिंदुत्व किंवा भगवा कपड्यातील नेता. नरेंद्र मोदींचं व्यक्तिमत्व एवढं मोठं आहे की त्याच्यात ते विकास पुरुषही आणि हिंदुत्ववादी नेता असे दोन्ही प्रतिमा एकमेकांना समांतर त्या ते वागवू शकले, पण बाकीच्यांना ते वागवणं शक्य आहे नाही. मोदी निवृत्त होणार नाही, पंच्याहत्तर वय पाहिजे, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन मी हा व्हिडिओ करतोय. मोदींचे उत्तराधिकारी होणार का असं विचारायचं कारण म्हणजे भारतीय समाजमन ताशी पाच किलोमीटर दहा किलोमीटरच्या वेगाने पुढे जात होतं. हेच आपलं प्राक्तन आहे असं समजून वागत होतं की पाकिस्तानबरोबर क्रिकेट मॅच असली की आपण हरणारच, जिंकता जिंकता का होईना हरणार, किंवा ऑस्ट्रेलियाविरुद्ध टेस्ट मॅच असली की हरलेली मॅच आपण ड्रॉ केली की आपल्याला केवढा पराक्रम केला असा वा वाटायचं. पाकिस्ताननी दहशतवादी हल्ला केला की आपण त्याची कडी निंदा करायचो.
परदेशातनं शस्त्रास्त्र आयात करणं हे आपल्याला अभिमान वाटायचं की आपण दहा अब्ज डॉलरची विमानं आयात करणार आहोत, हे वर्तमानपत्रातले मथळे असायचे. रस्त्यातली स्वच्छता, शौचालय हे सगळे विषय आपल्या रोजच्या बोलण्यातही नव्हते. लोड शेडिंग हा दैनंदिन जीवनाचा भाग होता. अशा परिस्थितीत नरेंद्र मोदी पहिले गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून आपल्या आयुष्यात आले, त्याच्यातनं त्यांच्याबद्दल कुतूहल निर्माण झालं आणि नंतर ते देशाचे पंतप्रधान म्हणून गेली अकरा वर्ष आपल्याला एक देश म्हणून पुढे नेत आहेत. आणि मोदींनी देशातल्या अनेक व्याख्या बदलवल्या आहेत, बदलल्या आहेत आणि ज्या गोष्टी पूर्वी अशक्य वाटत होत्या त्या आता आपल्याला आपला अधिकार आहे असं वाटू लागलेलं आहे आणि हे श्रेय मोदींचं आहे. तुम्ही म्हणाल वाढदिवस फडणवीसांचा आहे, तुम्ही मोदींवर काय व्हिडिओ करताय? पण सांगायचा मुद्दा आहे की नरेंद्र मोदींमुळे मग मोठे रस्ते, बंदरं, विमानतळ, पायाभूत सुविधा, दुसरीकडे शौचालय, नळाचं पाणी, तिसरीकडे पाकिस्ताननी हल्ला केला की त्याला युद्धाद्वारे प्रत्युत्तर, या अशा सगळ्या गोष्टी आता एक बेंचमार्क झालेला आहे. म्हणजे याच्यापुढे जो कोणी देशाचा पंतप्रधान होईल त्याला या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील. अगदी राहुल गांधी पंतप्रधान झाला किंवा उद्धव ठाकरे पंतप्रधान झाले किंवा स्टॅलिन पंतप्रधान झाले तरी या गोष्टी त्यांना कराव्याच लागतील, कारण देशाचं जनमत आता तिथे गेलेलं आहे. मुद्दा असा आहे की त्याच्या पलीकडे हा बेंचमार्क सेट करण्याची ताकद कोणाची आहे, कोण ते करू शकतं? कारण शेवटी मोदींच्याही मर्यादा आहेत. एक गोष्ट मोदींबाबतही झालेली दिसली की दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये ज्या प्रकारे नरेंद्र मोदी जोखीम घेत, निर्णय घेत दोन हजार एकोणीस नंतर, खास करून या शेतकरी आंदोलनानंतर, त्याच्या आधी सी ए विरुद्धच्या आंदोलनानंतर नरेंद्र मोदी सावध खेळायला लागले. नोटबंदीसारखा निर्णय पहिल्या टर्ममध्ये त्या त्यांनी ज्या सहजतेने घेतला होता तशा प्रकारचे निर्णय एकोणीस नंतर आणि खास करून चोवीस नंतर ते फारसे घेताना दिसत नाहीयेत. म्हणून म्हणलं की फडणवीस मोदींचे वारसदार किंवा उत्तराधिकारी होणार का? देवेंद्र फडणवीसांनी निसंशय महाराष्ट्राच्या राजकारणाची परिभाषा मोठ्या प्रमाणावर बदललेली आहे. अजून त्याला फिनिशिंग टच बाकी आहे आणि महापालिकेच्या निवडणुकांमध्ये या सगळ्या जातीयवादी आणि घराणेवादी पक्षांचं दुकान कायमस्वरूपी मी बंद नाही म्हणणार, पण ते दुकानाची टपरी केली तरच हे त्यातला एक टप्पा पूर्ण होणार आहे. कारण महाराष्ट्राच्या राजकारणाला जो शाप लागलेला होता महाराष्ट्राला जाती जातीत तोडून भाषेच्या आधारावर क्षुल्लक राजकारण करून, म्हणजे भाषेचं राजकारण मी कमी लेखत नाही आहे, पण सवंग राजकारण करून महाराष्ट्राची जी हानी झाली होती ती भरून काढण्याचं काम फडणवीसांनी केलेलं आहे. आज अशी परिस्थिती आहे की फडणवीस वगळता महाराष्ट्रात दुसरा कोणी असा मोठा नेता दिसत नाही आहे. मी फडणवीसांना अजूनही लोकनेता वगैरे जरी त्यांनी सलग तीन वेळेला शंभर जागा भाजपाला मिळवून दिल्या असल्या तरी दोन पक्ष तोडून फोडून त्यांचं दुकान बंद करत आणलं असलं तरी अजून देवेंद्रजींना त्या ठिकाणी जायला वेळ आहे. आणि जसे म्हटलं की मी राजकारणावर आज बोलणार नाही आहे, पण जिथे आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मर्यादा आपल्याला जाणवायला लागलेल्या आहेत ती रेष आणखीन पुढे घेऊन जायची क्षमता देवेंद्र फडणवीसांमध्ये आहे का? माझ्या मते ती आहे. पण नरेंद्र मोदी ज्या धाडसानी तेव्हा पुढे गेले होते त्या धाडसानी देवेंद्र फडणवीसांना महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये या सगळ्यांच्या दुकानाच्या टपऱ्या केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना खूप धाडसानी पुढे जावं लागणार आहे. कुठला विषय आहे? कारण नरेंद्र मोदींनी स्मार्ट सिटीचं स्वप्न बघितलं आणि शंभर स्मार्ट सिटी काढायचा प्रयत्न नरेंद्र मोदींनी केला, उपक्रम म्हणून तो स्तुत्य होता. पण आज त्या स्मार्ट सिटीचे जे बारा वाजलेले आहेत, म्हणजे विकास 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 म्हणजे फक्त रस्ते, flyover, metro station, mono railway station, bullet train, airport हे नाही आहे. त्यामध्ये राहणारी माणसं, त्यांच्या आयुष्याचं ज्याला स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग म्हणतात, त्यांचा परीघ विचार करण्याचा तो बदलणं ते होताना दिसत नाही आहे. स्मार्ट सिटी बनवण्याच्या नादात नरेंद्र मोदीही थकले, कारण रस्त्यावर पडलेला कचरा, कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर पहिल्याच वर्षात त्या रस्त्याला पडणारे मोठे खड्डे किंवा जिथे दोन कॉन्क्रीट केलेले रस्ते मिळतात तिथे मोठी भगदाडं तयार होणं, रस्त्यावर पाणी साचणं, या ज्या सगळ्या गोष्टी, रस्त्यावर झालेली अतिक्रमणं, सगळीकडे लागलेली बॅनरबाजी, मध्येच छोटीशी झोपडपट्टी, त्याच्या बाजूला चाळी आणि त्याच्या दोन्ही बाजूला साठ साठ सत्तर सत्तर मजली इमारती, यातनं भारताचं नागरीकरण, भारताचं शहरीकरण दम टाक दम सोडणार असं वाटायला लागलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांच्या कॅनव्हासवर चांद्यापासनं बांद्यापर्यंत आणि वाढवणपासनं ते गडचिरोलीपर्यंत महामार्ग बांधणं, रेल्वे मार्ग महाराष्ट्राच्या मदतीने तयार करणं हे सगळं बरोबर आहे. पण दुसरीकडे जो शहरीकरणाचा केंद्रबिंदू आहे तो मुंबईच्या बाहेर कसा घेऊन जायचा, ते आव्हान ते पेलू शकणार आहेत का?
ज्याला इंडस्ट्री फोर पॉईंट ओ म्हणतो, आधुनिक उद्योग आहेत ए आयच्या जगात, ते आणणं म्हणजे फक्त गुंतवणूक गुंतवणूक आणणं असं हे नाही आहे. त्याच्यासाठी राज्यातल्या विद्यापीठांचा दर्जा सुधारणं, राज्य शासनाच्या शाळा, राज्य शासनाची विद्यापीठं कोणत्याही प्रकारचं संशोधन करू शकत नाहीत. संशोधन केलं तर त्याचं I P, intellectual property develop करू शकत नाही आज अशी व्यवस्था आहे. राज्यातल्या आरोग्य सुविधा तीच गत आहे. ज्याला कोणाला चार पैसे कमवायची सोय आहे तो पहिली गोष्ट करतो की आपल्या मुलांना सरकारी शाळेत घालत नाही आणि सरकारी रुग्णालयात नेत नाही. आणि जर भारताला विकसित देश व्हायचं असेल तर सर्वसामान्य सर्वसामान्य लोकांना सार्वजनिक शाळांमध्ये शिक्षण, सार्वजनिक रुग्णालयात उपचार या गोष्टी जशा महत्त्वाच्या आहेत तशा ज्या मध्यम वर्गाला आणि उच्च मध्यम वर्गालाही त्याचा फायदा मिळणं. उच्च मध्यम वर्गानी आणि मध्यम वर्गानीही सार्वजनिक वाहतुकीचा वापर करणं जो आपल्याकडे अजिबात होत नाही. मुंबईसारखी चार मोठी शहरं मुंबईपासून शंभर किलोमीटर दीडशे किलोमीटर अंतरावर तयार होणं, मी अगदी मराठवाडा आणि विदर्भात नाही म्हणते, कोकणात नाही म्हणते, पण नागरीकरणाचा बेस आहे तो वाढवणं, या गोष्टी मोदींना जमलेल्या नाही आहेत. मोदींनी तिथे हात टेकलेले आहेत आणि त्यामुळे नुसती गुंतवणुकीचे आकडे सांगून उपयोग नाही आहे. ही जी सगळी क्षेत्र आहेत ज्याच्यामध्ये स्पेस टेक्नॉलॉजी आहे, ज्याच्यामध्ये क्वांटम कॉम्प्युटिंग आहे, ज्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, ज्याच्यामध्ये ड्रोन वॉरफेअरमुळे एक कोटी ड्रोन युक्रेन तयार करत असेल तर त्याचा जो सेटअप आहे ते कशा प्रकारे तयार करायचे, त्याच्या भोवती नवीन शहरं कशी वसवायची, हे भारताला दाखवणारा एक नेता मोदींच्या पुढच्या पिढीतला, मोदींच्या नंतरचा अपेक्षित आहे. देवेंद्र फडणवीस तो नेता होऊ शकतात का हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, जसं म्हटलं की भारताला विकसित देश बनवण्यासाठी आत्ता आपण जे चार लाख कोटी फोर ट्रिलियन डॉलर वगैरेची अर्थव्यवस्था आहे ती वीस ट्रिलियन डॉलर, पंचवीस ट्रिलियन डॉलर, कारण देवेंद्रजी आज पंचावन्न वर्षाचे आहेत, अजून त्यांना भाजपाच्या हिशोबाने आणखीन वीस वर्ष राजकारणात काढायचे आहेत. ते चारचे पंचवीस ट्रिलियन डॉलर करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. आणि ती गोष्ट करायची तर नुसती परकीय गुंतवणुकीवर ही गोष्ट होणार नाही आहे. देशाचं मनुष्यबळ कशा प्रकारे विकसित कराल, देशाच्या राजकारणाची आणि विकासाची परिभाषा कशी बदलाल, हे दुसरं मोठं आव्हान आहे. आणि तिसरं मोठं आव्हान जे कायमच महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांना, महाराष्ट्रातल्या सगळ्याच नेत्यांना तो शाप झालेला आहे की महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन उर्वरित भारताचा निकोप नाही आहे.
शरद पवार देशाचे पंतप्रधान होऊ शकले असते, पण उत्तर भारतातल्या लॉबींनी पी व्ही नरसिंहराव यांना पुढे केलं, त्यांना मदत केली, कारण त्यांना महाराष्ट्रातला पंतप्रधान होऊ द्यायचा नव्हता. त्यांना वाटलं नरसिंहरावांची तब्येत आणि हे सगळं बघता आंध्र प्रदेशमधला पंतप्रधान झाला तर आपण त्याच्या नावाने सिस्टीम स्वतःच्या हातात ठेवू शकू. आणि त्यामुळे महाराष्ट्रातला जर पंतप्रधान भविष्यात कधीतरी, मी असं नाही म्हणत एकोणतीस साली, चौतीस साली असेल, छत्तीस साली असेल, तो व्हायचा असेल तर आधी सगळा महाराष्ट्र स्वतःच्या पाठी उभा करणं आवश्यक आहे. महाराष्ट्र म्हणजे फक्त महाराष्ट्रातले सगळं पक्षाचे आणि खास करून विरोधी पक्षाचे आमदार नाही, महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रातली जनता. आणि आजही दुर्दैवाने फडणवीसांच्याबद्दल समाज माध्यमांमध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या राजकीय कार्यकर्त्यांकडनं, खास करून विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांकडनं ज्या प्रकारचं गरळ ओकलं जातं ते बघता या सगळ्याचं म्हणजे हे गरळ सगळं हे विष पिऊन ते पचवून त्याच्या पुढे जायला देवेंद्र फडणवीसांना खूप मेहनत करावी लागणार आहे. तुम्ही चीनमध्ये बघाल आणि चीनमध्ये साधारणतः असं गेली तीस चाळीस वर्ष शी जिनपिंगच्या आधी असं होतं, डेंग शाओपिंग नंतर दर दहा वर्षांनी कम्युनिस्ट पक्षाची लीडरशिप, नेतृत्वाची फळी, याच्यामध्ये पहिला आणि दुसरा दोन्ही माणसं ही बदलून एक नवी फळी यायची. मग ती पाच वर्षांनी पुढचा नेता कोण आहे हे घोषित व्हायचं, मग ती फळी दहा वर्षांनी निवृत्त व्हायची, आणखीन एक फळी यायची. शी जिनपिंगने ते प्रकार सगळं बंद केलं. पण हे जे ट्रान्झिशन चीनमध्ये तीस वर्ष झालं, त्या ट्रान्झिशनमुळे चीनमध्ये आज चीन अमेरिकेला आव्हान देऊ शकतोय, आज चीन काही क्षेत्रात अमेरिकेच्याही पुढे गेलं आहे, ते त्याच्यामुळे झालेलं आहे. आणि या गोष्टी चीनमध्ये होत असताना जे कोणी शांघायचे महापौर आहेत, जे कोणी बीजिंगचे महापौर आहेत, तिकडच्या स्थानिक राजकारणात जो कोणी माणूस सगळ्यात जास्त विकास कामं करू इच्छितोय, सगळ्यात जास्त गुंतवणूक आणतोय, त्यांची ताकद चीनच्या राजकारणात वाढत जायची आणि मग ते लोक चीनच्या कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरोमध्ये आणि तिकडनं चीनच्या नेतृत्वाकडे जायचे. भारतामध्ये अजूनही विकास, विकास म्हणजे रस्ते, रेल्वे वगैरे हा जो विकास आहे तो तुम्हाला पंतप्रधान बनण्याच्या शर्यतीत आणू शकत नाहीये. तिथे आजही जात, ती आजही भाषा, आजही तुमच्या पाठी किती खासदार उपर मागे आहेत, या सगळ्या गोष्टींचा वजन, तुमच्या पाठी किती भांडवल आहे, किती विदेशी गुंतवणूक आहेत, किती देशांतर्गत उद्योगपती आहेत, याच्यापेक्षा या सगळ्या गोष्टींचं भारतात अजूनही महत्त्व आहे. आणि ती परिभाषा राजकारणाची बदलायची असेल तर ते एक आव्हान आहे. नरेंद्र मोदी आज यावर्षी पंच्याहत्तर वर्षाचे होतील. मी काही त्यांच्या निवृत्तीचं वय किती असावं हे सांगण्याची माझी पात्रता नाही, मला तो उद्देश नाही. पण शेवटी राजकारणात प्रत्येकाला कधी ना कधी निवृत्त व्हायचं आहे. नरेंद्र मोदी काही वीस वर्ष आपल्यासोबत नेतृत्व करू शकणार नाही. देवेंद्र फडणवीसांकडे किमान वीस वर्ष राजकारणातली आहेत. पण मोदींनी आखलेली रेष आणखीन पुढे जाऊन आखायची तर ही आव्हानं पेलावी लागतील. त्या बाबतीत त्यांना अजून बराच मोठा पल्ला गाठायचा आहे. त्यांच्या वाढदिवसाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने या सगळ्या विषयांवर जी दुर्दैवाने महाराष्ट्राच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या अर्थकारणात चर्चा होत नाही आहे, ती चर्चा होईल अशी अपेक्षा मी या व्हिडिओतनं व्यक्त करत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.